ठीक आहे, ठीक. लाईव्ह चालू झालं ना?
हम्म. हम्म.
दिसतं ना? आता ती शेअर कर लिंक सगळीकडे. शेअर करून डायरेक्ट
कुठून शेअर करायची?
सगळीकडे टाकू. लाईव्ह मध्ये आपल्या सगळीकडे लोकं बघू.
ओके, आणि ग्रुपला शेअर करू ना.
बोललास आवाज जातो. हा विशाल, कुठं बाबू? लाईव्ह आहे, पकड जरा ते माईक दे मगाचा.
काय ते
लक्ष ठेव मग. तुझा वायफाय कनेक्ट करतो का त्याला?
हॉटस्पॉट ना.
हम्म, मला फोन आला तर प्रॉब्लेम.
नाही मग थांबलो ना आपण.
माघार घेतली त्यांनी.
एक लाईट घे हजार रुपये. बरोबर नाही बघ.
हा, काय पुढे आले टिकलेत का?
त्याचं काय राहिलं?
उरायचेच राहिले. आपण पण एवढं इकडेच राहिलो.
लहान आहे तिकडं.
पाठी जा. तुला त्याच्यावर लाईव्ह दिसतं का बघ ना, लाईव्ह दिसते का बघ ना. Ladhvayya Rokhthok तुझं लाईव्ह चालू आहे का बघ संतोष? ओके, नमस्कार, मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत करतो. कळंबोलीमध्ये आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस उजाडलेला आहे. मी सध्या कळंबोलीतील प्रभाग समिती ब या कार्यालयासमोर उभा आहे. सकाळपासूनच इथे उमेदवारांची रीघ लागेल असं वाटलं होतं, मात्र आतापर्यंत भयान शांतता या ठिकाणी पसरलेली आहे. थोड्या वेळातच सगळा माहोल या ठिकाणी तयार होईल. Ladhvayya Rokhthokच्या माध्यमातून आपण हे लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर तुम्ही आमच्याशी जोडले जावा. या ठिकाणी अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांनी आतापर्यंत अर्ज दोन ते तीन अर्ज दाखल झालेले आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. आणि थोड्याच वेळात कळंबोलीच्या चुरशीच्या लढतीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं रवींद्र भगत तसेच त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे गोपाळ भगत विद्यमान नगरसेवक विजय खानावकर आणि प्रभाग दहा खऱ्या अर्थाने मोठी संघर्षाची लढत या ठिकाणी या प्रभागामध्ये होणार आहे. हे सर्व उमेदवार या ठिकाणी येऊन अर्ज भरतील. तसंच प्रभाग सात मध्ये सुदाम पाटील, भारतीय जनता पार्टीचे विद्यमान नगरसेवक अमर पाटील या अशा दमदार उमेदवारांची एंट्री आणि या सर्व प्रकाराबाबत आपण आज आढावा घेणार आहोत. कोळी साहेब बोला. कोळी साहेब सात जण जोडले. मोबाईल घेतो, तुला पाठवतो फुटेज. थांब जरा. कांबळे शेअर मारलंच ना तिथे सगळे जोडले, सात जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत.
तेच चालू आहे. शेअर लिंक शेअर करतो.
ते खाली ए सुभाष भाई दोन मिनिटं या. कट झाला ना की संपला संपला विषय संपला तिथं. तुझा वाय व्हॉट्सअप टाकतो का?
टाकू ना.
तुला फोन नाही ना जास्त आला की कट नाही ना होत वायफाय.
नाही, मला लय फोन येतो.
सुभाष इकडे भरला तू. विद्यमान नगरसेवक मोठी संघर्षाची लढत या ठिकाणी. स्टॉप करूया का?
आहे का स्टॉप? उमेदवार आल्याशिवाय नाही समजत.
ओके राहू
हम्म.
राहू दे चालू, राहू दे थोडा वेळ. हा.
थोडा वेळ चालू राहून ते आतमध्ये जाऊन येतील ना पैसे सगळे.
तर हे आहेत सगळे महायुतीचे उमेदवार. यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याचं केलं होतं. या ठिकाणी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी व शिवसेना महायुतीच्या या उमेदवारांचं हे शक्ती प्रदर्शन सुधागड शाळेच्या मैदानात आपण आहोत. आणि लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, सुधागड शाळेच्या मैदानात आपण हे सगळं शक्ती प्रदर्शन पाहतोय. महायुतीच्या या उमेदवारांपैकी प्रभाग दहाचे महायुतीचे उमेदवार रवींद्र भगत यांची देखील रॅली या ठिकाणी आता येणार आहे. आता थोड्याच वेळात उमेदवारी अर्ज सगळे दाखल होतील. कळंबोलीमधली खरं तर प्रतिष्ठेची लढाई म्हणता येईल की मोठ्या संख्येत शक्ती प्रदर्शन करून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ज्या त्या उमेदवारांनी केलेला आहे. ए संतोष, इथं दाखव जरा. या ठिकाणी प्रभुदास भोईर हे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आपण पाहू शकतो. यांचं देखील एक मोठी वचक आणि मोठी ताकद या ठिकाणी पाहायला मिळते. ये पाठी ए रवी कुठे? रवी कुठे? रवी रवी दादा
ना छोटे छोटे शॉर्ट घे इंस्टावाले.
नाही, लाईव्ह चालू आहे ना, हे लाईव्ह चालू.
नाही नाही इंस्टावाले ठीक आहे. ह्याच्यानंतर शॉर्ट आणि एकदम रोचक मनोरंजक प्रतिक्रिया आहेत ना, त्याच्यानंतर रील्स टाकले. आता हे उभं आहे, तुम्हाला काय वाटतं? त्याला उभं आहे, तुम्हाला काय वाटतं?
काम करा, तुम्ही कसे आलात?
चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. या ठिकाणी शिवसेनेचे सचिन मोरे आपल्यासोबत आहेत. सचिन नाही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे सर, लाईव्ह लाईव्ह चालू आहे. प्रतिक्रिया द्या.
हे निलेश,
निलेश नको नको, निलेश नका.
बाईट घेतो का?
लाईव्ह चालू आहे, इथं उभा राहा, इथं उभा राहा.
मला वाटलं बाईट घेतो तुम्ही.
संतोष, कॅमेरा कुठं चाललाय बघ. शिवसेना महायुतीचे उमेदवार या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करतायत. उमेदवारी अर्ज दाखल केला जातोय. आपल्यासोबत शिवसेनेचे काही पदाधिकारी जोडले गेले आहेत. काय सांगशील, उमेदवारी अर्ज दाखल होतोय?
हो, ऍक्च्युली शिवसेनेतर्फे, अरे मला नाही तेवढं बोलता नाही, कट करा.
बोल आता, चालू आहे, लाईव्ह आहे ते.
अरे मला नाही बोलत, प्लीज.
भारावून गेलेले आहेत उमेदवारी अर्ज भरताना, त्यांना काय बोलूच हे सुचत नाहीये, त्यामुळे अं, बोलता येत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी अं, पाहतोय आपण. तिकडून येणार ना इकडे? काय आता गेला तिकडे जायला लागेल. कट करूया का? तुर्तास आपण थांबूया. तुम्ही पाहत राहा Ladhvayya Rokhthok. ज्येष्ठ पत्रकार सर या इकडे, सर इकडे. लाईव्ह आहे, लाईव्ह. कळंबोलीचे ज्येष्ठ पत्रकार दीपक घोसाळकर आपल्यासोबत आहेत. पुन्हा एकदा लाईव्हच्या मार्फत Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत सर.
धन्यवाद.
वातावरण बघताय, महायुतीने मोठी ताकद दाखवलेली आहे. आपण बघू शकता असंख्य कार्यकर्त्यांचं उमेदवारी अर्ज भरायला लोक आलेले आहेत.
आता कसं आहे, आज या निवडणुकीचा अर्ज भरण्याची शेवटचा दिवस आहे. शेवटच्या अवघे दोन का तीन तास उरलेले आहेत. महापालिकेमधनं अर्जाची विक्री जवळजवळ अकराशे ते साडे अकराशे झालेली आहे. निवडून यायचे अठ्ठ्याहत्तर लोक. जो तो प्रत्येक सगळेच पक्ष त्याची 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 ती शक्ती प्रदर्शन आज करणारच. तीन तारखेनंतर खरं काय ते चित्र स्पष्ट होईल. किती फॉर्म राहत आहेत, किती फॉर्म बाद होत आहेत, किती जणांचे अर्ज वैध ठरत आहेत, किती जणांचे अवैध ठरत आहेत, त्याच्यावर खरं चित्र तीन तारखेनंतर खरं ठरेल आणि कोणामध्ये थेट लढत होणार आहे ते होणार आहे असं मला वाटतंय.
या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी विद्या गायकवाड, प्रभाग सातच्या संभाव्य उमेदवार विद्या गायकवाड. ताई, सर्वप्रथम आपलं अभिनंदन. कशी भावना आहे, काय भावना आहे? उमेदवारी अर्ज दाखल करायला चाललेला आहे.
एकदम मस्त, एकदम जोमात.
हळूहळू पुढे घ्या.
घे पुढे.
एकदम चांगली भावना आणि चांगला उत्साह, चांगला जोर.
यावेळी भारतीय जनता पार्टी सोडून महाविकास आघाडीत आपल्याला उमेदवारी अर्ज भेटलेली, काय भावना आहे? जाऊ दे, हळूहळू पुढे करतो आणि
अ, महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी अ, जो आलेली आहे ती प्रभागाचा विकास करण्यासाठी आलेली आहे. भारतीय जनता पार्टीत असताना मला प्रभागात काही काम करायला मिळालं नाही, त्याच्यामुळे करू दिलं नाही.
यावेळीचा अजेंडा काय असणार? यावेळी अजेंडा
यावेळेचा अजेंडा असणार माझा प्रभाग स्वच्छ, सुंदर आणि देखणा असा दिसेल या भावनेत मी या महाविकास आघाडीच्या बरोबर आलेली आहे.
प्रभागाचा विकास, स्वच्छ सुंदर प्रभागाच्या मार्फत या प्रभागाचा विकास करण्यासाठी विद्याताई मैदानात उतरले अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण पाहू शकतो. आपण म्हटलं हे लाईव्ह काय म्हणतात कळंबोलीचे नागरिक, हे लाईव्ह चालतो असं केलं नाही, असंच दिसणार, लक्षात ठेवा, तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा.
हा, ते समज लाईव्ह द्या, हे नागरिकांनी प्रतिक्रिया द्यायला हवी.
लाईव्ह घेऊया का?